नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात विधानसभेची निवडणूक 2 महिन्यांमध्ये जाहीर होईल. त्यामुळे या निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या राज्याच्या राजकारणात घडामोडींना वेग आलेला आहे. सर्वच राजकीय पक्षांनी विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमधील पक्षांमध्ये जागा वाटपबाबतही खलबत सुरू आहे. काही दिवसांपूर्वी राज्यात विधान परिषद निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत महाविकास आघाडीला धक्का बसला होता, कारण विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या काही आमदारांनी क्रॉस वोटिंग करत महायुतीच्या आमदारांना उमेदवारांना मतदान केल्याचा आरोप केला जात आहे. आता यावरूनच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांना इशारा दिला आहे. कोणत्याही बदमाशाला पक्षात स्थान नाही, चुकीला माफी नाही, असं nana patole यांनी म्हटले आहे. काँग्रेसच्या हायकमांडकडून आता निर्णय घेण्यात आला आहे की कोणत्याही बदमाशांना यापुढे पक्षात स्थान दिलं जाणार नाही. काही लोक फक्त व्यापारासाठी पक्षात येतात, मात्र याबाबतची स्पष्ट भूमिका काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे, असं nana patole यांनी आज माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. काही दिवसांपूर्वी राज्यात विधान परिषदेची निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा व्हीप न जुमानता महायुतीच्या उमेदवारांना काँग्रेसच्या काही आमदारांनी मतदान केलं असल्याचा आरोप करण्यात येत आहे. याबाबत काँग्रेसच्या हायकमांडने प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांकडून अहवाल मागवला होता. तर क्रॉस वोटिंग करत महायुतीला मदत करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी काँग्रेसमधील पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली होती. यानंतर आता काँग्रेस पक्षाची दगाबाजी करणाऱ्यांचा आगामी विधानसभेला पत्ता कट करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर बोलताना आज प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी सूचक वक्तव्य करत इशारा दिला आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्यांना आमदारासंदर्भात बोलताना nana patole म्हणाले, कोणालाही अभय दिलेलं नाही. ज्याची कोणाची नाव यामध्ये आयडेंटिफाय झालेली आहे त्या कोणालाही अभय दिलेलं नाही, कारण चुकीला माफी नाही अशी भूमिका काँग्रेसच्या हायकमांड करून घेण्यात आलेली आहे, असा इशारा nana patole यांनी दिला आहे. दरम्यान विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या जवळपास 5 ते 7 आमदारांनी क्रॉस वोटिंग करत महायुतीला मदत केल्याचा आरोप केला जात आहे. याबाबत काँग्रेसकडून अहवालही मागवण्यात आला होता. मात्र त्यानंतर आता काँग्रेस हायकमांड येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या आमदारांना धक्का देण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.